श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पांडव वनवास भोगत असले तरी अहोरात्र कृष्ण भजन करीत असत. रोज अनेक ब्राह्मणांना भोजन देत असत. ते ब्राह्मण हस्तिनापुरात येऊन पांडवांची स्तुती करत. त्यामुळे दुर्योधनाला खूप राग येत असे. तो पांडवांना त्रास देण्याची संधी शोधत असे. एके दिवशी महातपस्वी दुर्वास ऋषी हस्तिनापुरास आले. दुर्योधनाला त्यांचे तपोबल माहीत होते. त्यांचा आपल्याला उपयोग होऊ शकतो हे जाणून दुर्योधनाने त्यांना बरेच दिवस आपल्या घरी ठेवून घेतले. त्यांची अहोरात्र उत्तम सेवा केली. या सेवेने संतुष्ट झालेल्या दुर्वासांनी त्याला एखादा वर मागण्यास सांगितले. तेव्हा दुर्योधन म्हणाला, महाराज, पांडव आमचे वैरी आहे. सूर्याने त्यांना एक थाळी दिली आहे आणि तिच्या योगे त्यांना हवे तेवढे अन्न मिळते. त्या थाळीमुळे ती था थाळी धुवून पालथी घालून ठेवली की दुसऱ्या दिवशी सूर्योदय होईपर्यंत तिच्यापासून अन्न मिळत नाही. तीच वेळ साधून आपण शिष्यगणासह द्वैतवनात जा आणि पांडवांपाशी भोजन मागा म्हणा. ते आपल्याला मिळाले नाही तर पांडवांना शाप देऊन त्यांचा नाश करून टाका, असं दुर्योधन म्हणाले. दुर्वास हे अत्री ऋषींचे पुत्र. पण एक महिनाभर कुटील आणि कपटी दुर्योधनाकडचे अन्न खाल्ल्याने त्यांची मनोवृत्ती बदलली. त्या अन्नाच्या प्रभावाने त्यांनाही पांडवांना छळावे असे वाटू लागले. दुर्योधनाच्या विनंतीला अनुसरून ते आपल्या साठ हजार शिष्यांसह दोन प्रहर रात्रीस द्वैतवनात पांडवांच्या आश्रमात गेले.
धर्मराजाने आपल्या बंधूसह त्यांच्या प्रेमाने स्वागत केले. दुर्वास म्हणाले, धर्मा, आम्ही सर्वजण भुकेने कासावीस झालो आहोत, तरी भोजनाची व्यवस्था कर. आम्ही नदीवरून स्नान करून येतो, तोपर्यंत पात्रे वाढून ठेव, नाहीतर मी तुला शाप देईन म्हणे. धर्माला सूचना देऊन दुर्वास ऋषी शिष्य परिवारासह स्नानासाठी नदीवर गेले. तेव्हा एवढ्या मोठ्या ब्रह्मसमुदायाला अवेळी भोजन कुठून द्यायचे म्हणून धर्मराजाला मोठा विचार पडला आणि द्रौपदीलाही चिंता वाटू लागली. तेव्हा ती तुळशी वृंदावनापाशी गेली आणि द्वारकेकडे हात जोडून श्रीकृष्णाचा आर्ततेने धावा करू लागली द्रौपदी. त्यावेळी कृष्ण जेवायलाच बसला होता. द्रौपदीची हाक ऐकून तो क्षणार्धात द्वैतवनात येऊन थडकला. त्याला पाहून द्रौपदीच्या जीवात जीव आला. तिने त्याला सर्व वस्तुस्थिती सांगितली आणि तो म्हणाला, पांचाली, मीही भरल्या ताटावरून उठून आलो आहे. मलाही खूप भूक लागली आहे. आधी काहीतरी खायला दे, मग कामाची बघू. द्रौपदी म्हणाली, ऋषीजनांसाठी तुझा धावा केला तर तूही मला भूक लागली आहे सांगतोस. आता मी काय करू, कोणाला शरण जाऊ? कृष्ण म्हणाला, तू मला काहीतरी खाऊ घाल, त्याशिवाय मला बरे वाटणार नाही. तू थाळी आण पाहू, तीत काहीतरी असेलच. द्रौपदीने धुवून पालथी घालून ठेवलेली थाळी आणून दाखविली. तिला आतल्या बाजूला भाजीचे एक पान चिटकलेले होते. तेच तिने मोठ्या प्रेमाने कृष्णाच्या मुखात घातले. ते खाऊन कृष्णाने तृप्तीचा ढेकर दिला आणि म्हणाला, आता तू कितीही ब्राह्मणांना जेवायला घाल. ते ऐकून द्रौपदीला नवल वाटले. तिने आश्रमात पाहिले तर तेथे पंचपक्वान्नाच्या राशी दिसल्या.
ते पाहून द्रौपदीला हायसे वाटले. तिने दुर्वासांना बोलावून आणण्यासाठी सहदेवाला नदीवर पाठविले. तत्पूर्वी श्रीकृष्णाने आणखी एक लीला केली होती. त्याने आपल्या योगशक्तीने नदीजवळच एक भोजनशाळा उभारली. द्रौपदीसह मायावी पांडव निर्माण करून दुर्वास व त्यांच्या शिष्यांना सुरस पक्वान्नाचे यथेष्ट भोजन दिले. विडे खाऊन त्यांनी तिथेच निद्रा घेतली. तेव्हा श्रीकृष्णासह पांडव आणि द्रौपदीही अदृश्य झाली. काही वेळाने दुर्वास पांडवांना आशीर्वाद मंत्राक्षदा देण्यासाठी उठले. तोच सहदेवाचे आगमन झाले. त्याने सर्वांना जेवावयास चालण्याची विनंती केली. तेव्हा दुर्वासांनी अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार ओळखला. दुष्ट दुर्योधनाचे ऐकून आपण हरिभक्त पांडवांना उगाच छळले. याबद्दल त्यांना मनस्वी दुःख झाले आणि ते सहदेवाला म्हणाले, आमचे भोजन झाले आहे, धर्माला माझा आशीर्वाद सांग. त्याला म्हणावं, तुझे सर्व शत्रू नाश पावतील, तुमचा सर्वत्र जय होईल, तुमचे कल्याण होईल, तुमच्या सर्वांचे श्रीकृष्ण रक्षण करेल. दुर्वास पुढे निघून गेले. सहदेव आश्रमात परतला. श्रीकृष्णाने पांडवाची भेट घेतली. द्रौपदीला प्रेमाने जवळ घेतले. मी तुमचे प्रत्येक संकटात रक्षण करील असा शब्द देऊन तो द्वारकेस परतला. द्वैतवनामध्ये पांडव द्वैतवनामध्ये असताना एके दिवशी व्यासाने पांडवांची भेट घेतली. ते अर्जुनाला म्हणाले, पार्था, तू तीर्थयात्रेस जा. पार्था म्हणजे अर्जुनाला. शत्रूंच्या नाशासाठी तुला शंकर आणि इंद्र यांच्याकडून शस्त्रास्त्रे प्राप्त होतील. व्यासांच्या आज्ञेनुसार अर्जुन तीर्थयात्रेस निघाला. हिमालय ओलांडून तो इंद्रकील पर्वतावर गेला. तेथे घोर तपश्चर्या करू लागला. हे वृत्त ऋषीजनांकडून शंकराला कळले. त्याने अर्जुनाची परीक्षा पाहण्याचे ठरविले. शंकराने भिल्लाचे तर पार्वतीने भिल्लिनीचे रूप घेतले. शंकराने मुक्क नावाच्या दैत्याला डुकराचे रूप घेऊन अर्जुनाच्या अंगावर धावून जाण्यास सांगितले. त्यानुसार तो दैत्य मोठ्या वराहाचे रूप घेऊन भयंकर चित्कार करीत तपोमग्न अर्जुनाच्या अंगावर धावला. तेव्हा अर्जुन धनुष्यबाण सरसावून त्याच्या मागे धावला. त्यावेळी भिल्लीन भिल्लरूपी शंकराने त्याला अडविले. तो म्हणाला, त्या डुकराला पिळ पिटाळत पिटाळत मी येथवर आणला आहे, तू त्याला मारू नकोस. पण त्याकडे दुर्लक्ष करून अर्जुनाने त्या डुकराला मारले. त्यावरून त्या दोघात वाद झाला. वादाचे पर्यवसान युद्धात झाले. अर्जुनाने भिल्लावर असंख्य बाण सोडले, ते सर्व निष्फळ ठरले. अर्जुनाने प्रेरले पेरलेली सर्व अस्त्रे भिल्लाने गिळून टाकली. तेव्हा मात्र अर्जुनाचा निरुपाय झाला. त्याने भिल्लाशी चार घटिका विलक्षण मल्लयुद्ध केले. त्यामध्ये भिल्लाच्या प्रहाराने त्यास मूर्छा आली. तेव्हा शंकराने त्यास सावध करून मूळ रूपात दर्शन दिले आणि अर्जुनाने त्याला वंदन केले. मनोभावे शिवस्तुती केली. त्याच्या शौर्यावर प्रसन्न झालेल्या शंकराने त्याची गिळून टाकलेली सर्व अस्त्रे दिली व म्हणाला, युद्धातून पलायन करणाऱ्या निर्बलांवर या अस्त्रांचा प्रयोग करू नकोस, अन्यथा त्रिभुवनाचा नाश होईल. पुढे मोठे युद्ध होणार आहे. त्यात प्रसंग पडल्यास अश्वत्थामा आणि कर्ण यांच्यावरच या अस्त्राचा उपयोग कर. तेव्हा शंकरासह पार्वतीही प्रगट झाली. अर्जुनाने त्यांना नमस्कार केला. अर्जुन आणि शंकर यांचे युद्ध पाहण्यासाठी इंद्रादी देव व अष्टदिग्पाल आलेले होते. त्यांनीही अर्जुनाचे कौतुक केले. यमाने त्याला दंडास्त्र दिले, वरुणाने पाश दिले, कुबेराने मोहनास्त्र, अग्नीने अद्भुत शक्ती असलेले तर वायूने अत्यंत वेगवान रथ दिला. इंद्राला पुत्रप्रेम उत्पन्न होऊन त्याने त्याला स्वर्गात येण्याचे निमंत्रण दिले. अर्जुनास अनेक वरदाने देऊन शिवपार्वती, दिग्पाल व देवमंडळी स्वस्थानी परतली. त्यानंतर अर्जुनाने स्नान केले, नित्यकर्मे उरकली. थोड्या वेळाने इंद्राचा सारथी मातली दिव्यरथ घेऊन इंद्रकील पर्वतावर आला. त्यात बसून अर्जुन स्वर्गलोकी गेला.
देवानी त्याचे स्वागत केले. अमरावतीचे वैभव पाहून अर्जुनास परमानंद झाला. त्याने सभास्थानी प्रवेश केला तेव्हा इंद्र स्वतः त्याला सामोरा आला. त्याने अर्जुनाला आलिंगन देऊन सिंहासनावर आपल्या शेजारी बसविले. त्याच्या मनोरंजनार्थ अप्सरांचे नृत्य व गंधर्वाचे गायन करविले. अर्जुन स्वर्गलोकी पाच वर्ष राहिला. इंद्राने त्याला आपले शस्त्रास्त्रे व कलाविद्यांचे ज्ञान दिले. चित्रसेन गंधर्वाने त्याला गायन, वादन व नृत्यकलेत पारंगत केले. एके दिवशी उर्वशी नामक अप्सरा इंद्राच्या दरबारात नृत्य करीत होती. अर्जुनाचे सौंदर्य पाहून तिचे मन त्याच्याकडे आकृष्ट झाले आणि इंद्राने तिचे मनोगत जाणले. चित्रसेन गंधर्वाला सांगून तिला रात्रसमयी अर्जुनाच्या भेटीसाठी पाठविले. अर्जुन आपल्या मंदिरात विश्रांती घेत होता. उर्वशीला पाहताच तो उठून बसला आणि म्हणाला, आई, तू येथे कशासाठी आली आहेस? ती म्हणाली, माझे मन तुझ्यावर आसक्त झाले म्हणून मी तुझ्यापाशी आले, पण तू माझा विरस केला आहेस. अर्जुन म्हणाला, तसे असेल तर तुझी मनीषा पूर्ण करू शकत नाही. मी तुझी मनीषा पूर्ण करू शकत नाही. अर्जुन म्हणाला, कुंती, माद्री व शची इंद्रपत्नी यांच्याप्रमाणे तूही मला माते समान आहेस. तेव्हा उर्वशी संतापून म्हणाली, तू मला निराश केलेस म्हणून तू एक वर्षभर नपुसक होऊन बायकामध्ये वावरशील. उर्वशी फनकाऱ्याने निघून गेली. अर्जुनाला खूपच वाईट वाटले. हे वृत्त कळताच इंद्राने त्याची समजूत काढली. तो म्हणाला, पार्था, काळजी करू नकोस. अज्ञातवासात विराट राजाकडे राहताना हा शाप तुला एखाद्या वरासारखा उपयोगी होईल. उर्वशीने हा तुझ्यावर उपकारच केले आहे. ते ऐकून अर्जुनाचे समाधान झाले. एकदा लोमश ऋषी इंद्राला भेटण्यासाठी आले होते. अर्जुनाला इंद्रासह एकासनी बसलेला पाहून त्यांनी जिज्ञासेने त्याची चौकशी केली. इंद्र म्हणाला, ऋषीवर्य, हा माझा पुत्र आहे. दुष्टांचा संहार करण्यासाठी नरनारायणाची भूलोकी अवतार घेतला आहे. त्यापैकी अर्जुन हा नर ऋषी आहे. तुम्ही द्वैतवनात धर्मराजाची भेट घेऊन तो माझ्याकडं आहे असे सांगा. इंद्राच्या सांगण्यावरून लोमश द्वैतवनाकडं निघाले.
हस्तिनापुरात धृतराष्ट्र हे हेरांकडून पांडवांची माहिती मिळवीत असे. एके दिवशी त्याने त्या संदर्भात संजयला विचारले. तो म्हणाला, राजा, पांडव वनात असले तरी अर्जुन तेथे नाही. त्याने शंकराकडून अमोघ अस्त्रे मिळविली आहेत. देवांनीही त्याला अनेक वरदाने दिली. सध्या तो इंद्राकडे राहून शस्त्रास्त्र विद्येचे शिक्षण घेत आहे. भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव यांच्या मनात तुझ्या पुत्राविषयी तीव्र संताप खतखततो आहे. ते सर्वजण युद्धाची वाट पाहत आहेत. ते ऐकून धृतराष्ट्र चिंतेने व्याकुळ झाला. आपल्या पुत्रांच्या सुरक्षतेसाठी काय करावे तेच त्याला सुचेना. अर्जुनाला तीर्थयात्रेत जाऊन बराच काळ लोटला होता. त्याचे बंधू त्याची आतुरतेने वाट पाहत होते. त्या सर्वांना अर्जुनाची खूप काळजी वाटत होती. एके दिवशी बृहद्दवा नावाचे ऋषी पांडवांच्या आश्रमात आले. तेव्हा धर्म म्हणाला, ऋषीवर्य, आम्ही सर्वस्व गमावून दुःखप्रद वनवास भोगत आहोत. आमच्यासारख्या हालापेष्टा कोणी कधीही भोगल्या नसतील. आमच्यासारखे अभागी आम्हीच. तेव्हा बृहदश्वा म्हणाला, धर्मा, वनवासात तुला काय कमी आहे? तुझ्यावर कृष्णाची कृपा आहे. तुझ्या समवेत तुझी पत्नी आहे, बंधू आहेत. तुला ऋषीजनांचा सहवास लाभत आहे. तू पांथस्थांना भोजन देतो आहेस. तू नलराजाची कथा ऐकलीस तर त्या मानाने तुझे स दुःख काहीच नाही, हे तुझ्या सहज लक्षात येईल. मग तेव्हा धर्मराजाने नलराजाची कथा ऐकण्याची इच्छा प्रगट केली. मग बृहदश्वा कथा सांगू लागले आणि पांडव व ऋषी एकाग्र चित्ताने कथा ऐकू लागले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.